हॅलो, मी शौकत शेख, घरेलू कामगार जनरल सेक्रेटरी, बार्शी, असे निवेदन करतो की कामगार अधिकाऱ्याला वेळोवेळी वारंवार निवेदनं देऊनही ते पात्र घरेलू कामगार असतानाही त्यांना भांडी संच मिळाले नाही. म्हणून आज आम्ही तीन तारखेला निवेदन दिलेलं होतं, तीन अकराला, सहा तारखेपासून करतो म्हणून. तर आज ते योगायोगानं आजपासून आचारसंहिता चालू झाली. आम्ही निवेदन दिलं. निवेदनमध्ये त्याचा स्पष्ट उल्लेख केला होता की येत्या काही दिवसामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, तर त्याच्या अगोदर तुम्ही काय पाठपुरावा करून त्यांचा न्याय मिळवून देण्याचा मार्ग अवलंबावा. पण ते काही काम झाले नाही, त्याच्यामुळे आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. तर त्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला पत्र दिलं की आचारसंहितेमध्ये ह्या गोष्टी काही करता येत नाही, आचारसंहिता जशी संपेल त्याच्यानंतर तुम्हाला ते योग्य न्याय किंवा निर्णय देण्यात येईल, असं त्यांनी आम्हाला पत्राद्वारे कळवलं. तर त्या आंदोलनाकरिता खालील पात्र घरेलू कामगार सगळे इथं हजर आहेत आणि शासनानंच म्हणजे कामगार अधिकारी कार्यालयानंच एकोणपन्नास लोक पात्र आहे अशी यादी त्यांनी आम्हाला त्यांच्या सही शिक्क्यानुसार दिलेली आहे. तर तेवढ्याच लोकांना आम्ही भांडी वाटप मिळावं म्हणून आम्ही मागणी करत आहोत. ती मागणी अद्यापही काही पूर्ण झाली नाही असे आम्ही निवेदनात म्हटले आहे.
सोलापूरला या आणि नाही तुमचं बायोमेट्रिक कार्ड करून घेतो. झालं, तिथून मूर्खासारखं माघारी येतात बायका आणि परत जायचं या. मग आता काय ती एकदम फैसला ती उग आपण येईल.
ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या.
एक यांना आजचं आंदोलन थांबवण्याचं पत्र तयार करा. विकास आयुक्तांना कळवले, कंपनीशी कळवून तुम्हाला आठवडाभरात उत्तर देण्यात येईल.